नमस्कार मंडळी, परत एक छानपैकी नवीन recipe घेऊन आली आहे. गणपती बाप्पा येतात, वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार झाले पाहिजे, त्याच्यामुळे असे तळलेले छानपैकी असे मोदक घेऊन आलेली आहे. ह्यातलं जे सारण असतं ते चांगलं सुकं असल्यामुळे ते 10-12 दिवस हे मोदक छानपैकी राहतात. त्यामुळे एकदा बनवून तुम्ही 10-12 दिवसासाठी ते स्टोअर करून ठेवलेत आणि रोजच्या नैवेद्याला कोणाला द्यायचं असेल तर हे छानपैकी असे मोदक तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया मोदक कसे बनवायचे ते. इथे 1 कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा चालू शकतं. पाव कप मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. रवा बारीकच घ्यायचा आहे. 1 टेबलस्पून चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या सगळ्याने कसे आपले मोदक छान कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ टाकून घेतले. हे सगळं आपण हाताने मिक्स करून घेऊया. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरताय, पण गव्हाच्या पिठापेक्षा मी म्हणेन मैदा घ्या, कारण का मैद्याने अजून छान कुरकुरीतपणा येतो. 2 टेबलस्पून इथे मी तूप घेतलेलं आहे गरम करून, त्याच्याने खूप छानपैकी अजून क्रिस्पीनेस येतो म्हणून आपण तूप टाकलेलं आहे. ते सगळं अगदी व्यवस्थित असं आधी मिक्स करून घ्यायचं आपण आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण ते भिजवून घेऊया. आता पाणी टाकताना सुद्धा एकदम ओतायचं नाही, पीठ आपल्याला थोडंसं असं पुरीसारखं भिजवायचं आहे. त्याच्यामुळे एकदम पातळ असं मऊ चपातीसारखं नाही, तर पुरीला जसं जरा घट्टसर भिजवतो तशा पद्धतीने आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. जास्तीचा प्रसाद म्हणून करायचा असेल तर हे मोदक नक्की करा. आता हे बघा, इथे पीठ भिजवून झालेलं आहे. आता रवा जरा चांगला मुरायला पाहिजे, त्याच्यामध्ये फुगायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे झाकून तसंच ठेवून देऊया. तिथपर्यंत आपण त्याचं सारण बनवून घेऊया. आता इथे मी एका भांड्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घेतले. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घेतले. डेसिकेटेड कोकोनटच्या सुकं खोबरं किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे आता डेसिकेटेड कोकोनट होतं म्हणून मी ते घेतलेलं आहे. 1 कप घेतलं आहे आणि ते तुपावरती आपण परतवून घ्यायचं आहे. आपल्याला असं कलर बिलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचं नाही आहे. थोडंसं जरासं त्याला खमंग असा वास यायला पाहिजे म्हणून ते तुपावरती परतवून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि हे भांडं काढून घेते, कारण का भांडं आपलं गरमच आहे. त्या गरम ह्याच्यातच आपण असंच नुसतंच ते हलवून घेऊया. आपल्याला काय असं भरपूर ते शिजवायचं नाही आहे. नुसतं खोबरं आहे ते जरासं असं गरम करून घ्यायचं आहे की त्याने जरा एक त्याला ना असं कुरकुरीतपणा येतो, तेवढाच हे करायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत अगदी भाजू नका, थोडासा टेस्टमध्ये मग फरक येतो म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून इथे मी आपलं दुधामध्ये टाकायला आपण जी मिल्क हे करतो म्हणजे दूध मसाला करतो तो टाकलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कसं तो थोडे ड्रायफ्रूट पण असतात आणि वेलची जायफळची पावडरसुद्धा असते.
दोन्ही वेगवेगळं टाकलं तरीसुद्धा चालते. ड्रायफ्रूट वेगळे टाकले, वेलची जायफळची पावडर वेगळी टाकली तरीसुद्धा चालेल, पण हे असं एकत्र म्हणजे कसं छान होऊन जातं, एकदम पटकन टाकायला सोपं म्हणून ते टाकून घेतलं. आता इथे मी पाव कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर आपण टाकायची, जर तुम्हाला गोडपणा अजून पाहिजे असेल तर अजून 1-2 चमचे जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आता हे सगळं फक्त आपल्याला ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय आपल्याला परत ते भाजायचं नाही आणि हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आपण हे एकदा एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपलं पीठ मस्तपैकी रेस्ट करून झालेलं आहे. थोडं परत एकदा ते व्यवस्थित असं आहे ना जरा मळून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे आपण पुरीसाठीचे जसे असतात तेवढे छोटे छोटे गोळे करून घेऊया. म्हणजे एकदाच गोळे करून घेतले ना की आपल्याला करायला सोपं पडून जातं. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बारीक गॅसवरती तेल गरम करत ठेवलं, कारण का जिथपर्यंत आपले मोदक बनवून होते तिथपर्यंत एक मार्गी तेल पण गरम होतं, कारण का तेल व्यवस्थित असं गरम झालं पाहिजे, अगदी असं कोमट वगैरे नाही, व्यवस्थित प्रॉपर गरम पाहिजे. आता लाटताना एकदम पातळ लाटायची, म्हणजे पुरी आपली म्हणजे असं आपलं जे पुरी लाटतो ती एकदम पातळ लाटायची. जाडसर लाटलीत ना तर आपले मोदक नरम होऊ शकतात, त्याच्यामुळे पुरी एकदम पातळ लाटायची आणि सगळं मेजरमेंट सेम असायला पाहिजे. म्हणून मी असं 1 टेबलस्पून असा चमचा आपला जो असतो तसा घेतलेला आहे सारण भरायला, म्हणजे प्रत्येकामध्ये सेम सारण जातं. सारण व्यवस्थित असं करून घेतलं आहे. आता मी दाखवते त्या पद्धतीने नुसतं काहीही न उचलता एक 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 आपली घडी अशी आहे ना, आपण एक साईडला अशी आहे ना करत जाऊन ती पोटली पहिली तयार करून घ्यायची. सगळ्या अशा चुण्या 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 एकत्र करून घ्यायच्या आणि ही पोटली तयार करायची. आणि हे बघा असं वरती जे एक्स्ट्रा आलेलं असतं ना ते अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आणि अगदीच वाटलं तर साईडनी जर अशी आपण कळी व्यवस्थित आपली तयार करून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. आता इथे मी तेल गरम करताना पहिले चेक केलं थोडंसं पीठ टाकून की तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही. ते तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये मोदक मस्तपैकी गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप मस्त टेस्टी नवीन असा मोदकचा प्रकार आहे, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला ही recipe आवडली तर. असे मस्त छानपैकी एकदम गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित, कारण का तेल गरम असेल ना तर तुमचे मोदक छानपैकी तळले जातील, नाहीतर कसं होतं वरनं गोल्डन क्रिस्पी होतात पण आतून तो शिजलेला नसतो, त्याच्यामुळे तेल व्यवस्थित गरम पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार केलेले आहेत आणि तुम्हाला recipe आवडली तर Ruhis Kitchen22 subscribe करा आणि मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला कशी वाटली ही recipe आणि तुम्ही ह्या गणपतीमध्ये नक्की हा नैवेद्य ट्राय.